नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवीच्या वर्गातील बालभारती या पाठ्यपुस्तकातील myMarathi ही कविता आज आपण पाहूया. याचे कवी आहेत Sanjeevani Marathe. One two three start. My Marathi तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले, अखंड रंगुनी राहियले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई, तुझीच निर्भर अंगाई. तुझे झरे अण तुझी पाखरे वास तुझा अज्जन लोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा, राग तुझा संतोष तुझा. My Marathi तुझिया अंगी लोळण घेते बागडते, तसेच अलगत तव आभाळी भरारणे मज आवडते, मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी, शिकवी मजला प्रीत तुझी. तुझी यासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवल परी पण रंगाची, नवल परी पण रंगाची. My Marathi तुझियासाठी वात होऊनी जळते मी, क्षणा क्षणाने कणा कणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी, तुझ्या स्वरूपा मिळते मी. My Marathi तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी रंग राहियले, अखंड रंगुनी राहियले. My Marathi तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तन मन धन मी वाहियले, तन मन धन मी वाहियले.